श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या AjitVlogs या यूट्यूब चॅनलवर आज तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचे 5:30 वाजले आहेत आणि मी चाललो आहे आता पनवेलमध्ये गणपती बाप्पाचे मंदिर आहे, श्री ज्येष्ठराज सिद्धिविनायक मंदिर. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यानिमित्त तिकडे काही फंक्शन्स होतात, सेलिब्रेशन होतात, ते पाहूया आणि ते मी तुम्हाला दाखवतो. चला तर आपण जाऊ गणपती बाप्पाच्या देवळात.
अभिघ्नते नमो वीक्षिणकेभ्यो नमो विघ्नेभ्यो महाविघ्नेभ्यो. आरात्रिभूरि अधाजनशब्दो. ओम शांति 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 सहाय सर्वं ओम शांति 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 शांति. ओम नमो भगवते नमो ममेव केवलं ममानन्दमय स्वं ब्रह्ममय
सर्वांगी सुंदर सिंदुराची सर्वांगी सुंदर सिंदुराची चंद्रमार मुक्तावरांगी जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जगत्कारणमच्युतमनन्तरं नमो व्रातवरदे नमो गणपतये नमः नमः वरदे नमः विघ्नाय वरदमूर्तये नमः. ओम त्वमेव केवलं धर्माय त्वमेव केवलं धर्माय.
जय देव जय देव परा चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा रूप शोभत बरा पुरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर चंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना माता वक्ता संकटी पावावे निर्वाणे रक्षा वंदना.
माता वक्ता सजना संकटी पावावे देवाने वंदना
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव तुझे हृदय वारी संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी.
वारी संसारी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी ईश्वर वेताळ ग्रंथवनी. जय देवी जय देवी सुरमोहिनी
काली सोंडे परंतु बाहुबल काळी झाले विवाह कैसा प्रवाही तू भक्ता लागे पाय फुलवाही.
काली सोंडे परंतु बाहुबल काळी झाले व्यवहार कैसा प्रवाही भक्ता लागे पाय फुलवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी ईश्वर वेताळ ग्रंथवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने मोहिनी गाथा कैशापासून चोरी थांबे तुझ वाचून स्वर्ग आशा नरपंथ झाला परमंगल जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी ईश्वर वेताळ ग्रंथवनी.
पोषी गाथा कैसा पाशु सोडी चोरी प्रवासा थांबे तुझ वाचून.
जय देवी जय देवी चक्राणे रुद्राणी ओंकार वदनी नरमळ मुखमंडल सिंदूर वदनी कराग्रे ब्रह्मांड दाते त्रिभुवनी सुवर्ण रंगी सागर व्यापनी. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे नेत्र झाले अवधूतांता. जय देव जय देव दुर्गंधे पाताळे सभावनी शब्द थरथरला धरणी धर्मांधदा क्रोध प्रहारे पर्वत उदय तेज आम्ही रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे नेत्र झाले अवधूतांता. जय देव जय देव कपटी मुद्रा ब्रह्मांडे मारा तुमचे कंठ काळा त्रिनेत्री तारा लावण्य सुंदर मस्तकी तारा चैतन्य निर्मळ वाटे गुरुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर बाबुरा मोहिनी तारा अर्धांगे पार्वती सुनांच्या माळा विभूतीचे मुदरण शितकंठ मेळा ऐसा शंकर शोभे ब्रह्मा बिलगाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दत्त सागर मंथन केले कामाई पतीच्या अलंकार पेटले परे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
देवा
जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा.
देवा
जय देव जय देव सर्वांग सुंदर पंचांतकारी पंचानन मम सुजन सुखकारी त्रिकोटी देव वासे उच्चारी रघुतिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा.
देवा जय देवा.
जय देव जय देव आनंद सांग मोहिनी चरण कल्याण पाय तुझे त्वमेव
देवा
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु.
सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं जय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामभद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ओम यज्ञेन देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते नाकं महिमाय तदत्त पूर्वे साध्या सन्ति देवाः.
यज्ञ प्रथमान्यासन्न ते नाकं महिमाय सतत पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं जमाधिपत्यमयं समन्तपर्यापी स्यात् सार्वभौमः सार्वायुषां दाता परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकदा इति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति.
ॐ स्वस्ति साम्राज्यं जं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यापी स्यात् सार्वभौमः सार्वायुषां दाता पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकदा इति तदप्येष श्लोको वीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नमो नमः पार्श्वधराय देव, नमो नमो मोदकधारिणे नमः.
नमो नमः पार्श्वधराय देव, नमो नमो मोदकधारिणे नमः. नमो नमस्ते वरपाणये नमो, नमो नमस्ते कुशधारिणे नमः.
नमो नमस्ते वरपाणये नमो नमो नमस्ते कुशधारिणे नमः.
नमो नमः सर्वविदेशभक्त कामाय भूयोऽपि नमो नमस्ते.
नमो नमः सर्वविदेशभक्त कामाय भूयोऽपि नमो नमस्ते.
नमो नमः सिद्धिविनायकाय श्रीज्येष्ठराजाय नमो नमस्ते.
नमो नमः सिद्धिविनायकाय श्रीज्येष्ठराजाय नमो नमस्ते. मंगलमूर्ती मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
गणपती मोरया.
4 जून 2023 रोजी झालेल्या वर्धापन दिनानिमित्त हवनाच्या पूर्णाहुतीच्या वेळी गजाननाने अग्निरूपात दर्शन दिले होते. त्याचा फोटो देवळामध्ये लावला आहे. तुम्ही कधी देवळात आलात तर न चुकता हा फोटो पहा.
नमो गणपतये महागणपतये
सर्वतो मां पाहि पाहि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयि सर्वं तत्त्वजाते सर्वं तत्तत्तिष्ठति सर्वं तजमे सति सर्वं तयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्
अत्यंत प्रसन्न वातावरणात हजारोच्या संख्येने या जागृत देवस्थानामध्ये भक्तगण येत होते आणि नतमस्तक होऊन गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेत होते. पहाटे 6 वाजल्यापासून चालू झालेली भक्तगणांची ये जा रात्री 10 वाजेपर्यंत चालूच होती. संपूर्ण दिवसाचं वातावरण एकदम प्रसन्न होतं.
त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानूचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयैवेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं प्रणो भूर्भुवस्वरो. गणादीं पूर्वमुच्चार्य गणादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुरसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारशान्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपम्, नादसन्धानं सवया सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिः निःश्रुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं हिरण्यवरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं.
वर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। एकदन्तवदीर्घयोधीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्निवार्यते स सर्वतः सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते। सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधीयानो पवित्रो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदमथर्वशीर्षमधिष्ठाय दैवं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति। सहस्रावर्तनात् यं काममधीते तं दमनेन साधयेत्। अनेन प्रणतिमभिविन्दति स वाग्मी भवति। चतुर्थ्यामनश्चं जपति स विद्यावान् भवति। इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात्। न बिभेति कदाचनेति। यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वै श्रवणोपमो भवति। यो लाजैर्यजति स यशोवान् भवति। स मेधावान् भवति। यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति। यः साज्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् धारयित्वा सूर्यवर्चस्वी भवति। सूर्यग्रहे महासन्ध्यां प्रतिभासन्ध्यलोपायत्वा यशवन्तो भवति। महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते। स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति। य एवं वेद इत्युपनिषत्। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
महागणपतये नमः. दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे तो द्या शिरा आणि नैवेद्यार्थे आसादितो ठेवा उघडा तो आसादितो यथालाभ सौभाग्य संतावक नैवेद्यं समर्पयामि. स्वाहा. हातावर पाणी घ्या, गोल पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. तामणात पाणी सोडून द्या. नैवेद्यमध्ये पाकं समर्पयामि. परत हातात पाणी घेऊन परत गोल पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. दोन वेळा पाणी तांबडा सोडा. उत्तराभोजनं समर्पयामि. हस्तमुखं प्रक्षालनं समर्पयामि. आचमनं समर्पयामि. प्रोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. ओमादूरैन्द्रशमद्यचन्द्रामसमरूपाय महाहस्तिदक्षिणेन प्रोद्वर्तनार्थे चन्द्रं समर्पयामि. हातावर पाणी घ्या.
विड्यावरती, फळावरती, नारळावरती पाणी सोडा. पूगीफल महादेव नागवैजलिकं कर्पूरेला स्वायुक्तं कर्पूरं इदं फलं मया देव सापुरं महोत्सव तेन मे सफलावाप्तिर्भवे जन्मने जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् गणपतानि मे स्वाहा स्वाहा. ज्येष्ठराज सिद्धिविनायक महागणपते नमः. मुखवासार्थे इदं पूगीफलताम्बूलं सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. फलार्थे पूगीफलं समर्पयामि. नमस्करोमि. ओम आपो द्रक्षवती चक्रां ओम रूपाय नास्ति दक्षिणेन. ओम भूर्भुवः स्वः. ज्येष्ठराज सिद्धिविनायक महागणपते नमः. श्रेय जात श्रेय अनेयाय धर्मयो ज्योतिर्यो ददाति. श्रेयमसा भुवन श्रेयमसा श्रेय श्रेयमाददाति सन्ततमजाक्षर्तं सन्तते सतेते प्रजया विश्वरैव क्रीडा कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम भूर्भुवः ज्येष्ठराज सिद्धिविनायक महागणपते नमः. उघडाचमनी पर्णं समर्पयामि. उभं राहायचं, स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची.
भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता माता नरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटशेंदुराची कंठी लगे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो बरा रुणझुणू पुढे करणे घागरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा भक्ता हे सोना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे बारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन मोहिनी पाहता तुझा नाही काही संपले परंतु न बोलले काही काही विवाद करता बंधो प्रवाही ते तू भक्ता लागी पावते लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा वेदावादन तोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून तडपुरविल आशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी ललताणे उड्डाणे हुंकार वदने कर्याळ मंडळ सिंधुर गगजन्नी करारले ब्रह्मांड झाके त्रिभुवनी सुरवर निशाचर त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे लाभे सुगंता. जय देव जय देव तुंदुले पाताळी उडला परे शब्द थरथरला धरणी माने लागेत भरारले पर्वत भुजगण उच्छेद रामी राम दाता शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे लाभे सुगंता. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा ते नेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुया निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा देव जळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेदाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय सागर मंथन पय केले त्या माझी अवचित हर हर प्राचन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रावर फणिवर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटी देवी गवाचे उच्चारी लोक टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे कडे अलंगिन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. नारायणं केशवं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि सर्वाणि प्रथमान्यासन्न तेनाकं महिमानन्दजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याति स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकराळितदाभ्येजश्लोको विगीतो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे वीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। नमो नमः पाशधराय देव नमो नमो मोदकधारिणे नमः। नमो नमस्ते वरपाणये नमो नमो नमस्ते कुशधारिणे नमः। नमो नमः सर्वविदे स्वभक्त कामाय भूयोऽपि नमो नमस्ते। नमो नमः सिद्धिविनायकाय श्रीज्येष्ठराजाय नमो नमस्ते। मोरया मोरया विवाडताने तुझीच सेवा करू काय जाणे। अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावा तू घाल पोटी। उपासनेला दृढ चालवावे भूदेव संताची सदा व्हावे। सत्कर्म योगे वयकाल व्हावे सर्वामुखी मंगल बोल व्हावे।
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
मी जगन्नाथ गोविंद जोशी आमच्या पनवेलमधील श्री ज्येष्ठराज सिद्धिविनायक गणपती मंदिराचा इतिहास आपल्याला सादर करीत आहे. पनवेलमधील प्राचीन देवस्थानपैकी श्री ज्येष्ठराज सिद्धिविनायक मंदिर जोशी आळी कापड बाजार हे देऊळ आहे. हे सुमारे 325 वर्ष पुरातन आहे. सन 1696मध्ये नागंबट भंडारी या नावाचे जोशी घराण्याचे आद्य पुरुष होऊन गेले. ते पेशवे दरबारी आश्रयार्थ होते.
याच कुळांतील भिगदेवशास्त्री यांच्या स्वप्नात दृष्टांत होऊन सध्या असलेल्या मंदिराचे जागी मी भूमिगर्भात वास्तव्य करीत आहे असा आदेश मिळाला. त्यानंतर ही मूर्ती भूगर्भातून वर काढण्यात आली व या मूर्तीची प्रतिष्ठापना होऊन लहानसे मंदिर बांधून श्री महागणपतीची नित्योपासना सुरू झाली. नंतर काही काळाने संकष्टी चतुर्थीला ब्राह्मण भोजन घालण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. कै मुळशी धारसी यांची सुकन्या पानीबाई हिने श्री एकनाथ समेळ यांचे पडके घर विकत घेऊन संवत 1978मध्ये श्री गणेश देवस्थानास ते विधीपूर्वक अर्पण केले. नंतर देवळाच्या गाभाऱ्याचे आणि कळसाचे काम सुंदर व नक्षीदार करून घेण्यात आले. पूजनीय तपस्वी अप्पाशास्त्री जोशी यांच्या प्रेरणेने आणि सहाय्याने मूर्तीचे सिंदुरालंकन करून व कवच विसर्जन विधीपूर्वक मोठ्या थाट्याने पार पडले व सदरहू उजव्या सोंडेची सर्व अवयव व अलंकारासह सौष्ठव असलेली सर्वांग सुंदर श्री गणेश मूर्ती ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीच्या दिनी प्रगट झाली. म्हणून श्री ज्येष्ठराज सिद्धिविनायक असे गणेशाचे विधिपूर्वक नामकरण करण्यात आले. 26 जुलै 2005 रोजी पनवेलमध्ये आलेल्या महापुरात देऊळ संपूर्ण पाण्याखाली राहिल्याने देवळाचा जीर्णोद्धार करण्यात आला. 3 महिन्याच्या अल्पकाळात अतिशय मेहनतीने मंदिराचे काम अतिशय सुबक व सुंदर रीतीने पूर्ण करण्यात आले. सन 1999पासून देवस्थानचा कारभार मुख्य सरपंच श्री मुरलीधर रघुनाथ जोशी यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. देवस्थानमध्ये सध्या सहस्रावर्तने, संकष्टी चतुर्थी, माघी गणेशोत्सव असे धार्मिक उपक्रम सुरू आहेत. तसेच सन 2006पासून पनवेलकरांनी न पाहिलेले विविध धार्मिक उपक्रम देवस्थानतर्फे करण्यात आले आहेत. तसेच सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून व भाविकांचा पैसा समाजासाठीच उपयोगी यावा या उद्देशाने विविध सामाजिक उपक्रमसुद्धा देवस्थानतर्फे करण्यात आले आहेत.
संकष्टी चतुर्थीनिमित्त मी तुम्हाला पनवेलमधील जागृत देवस्थान गणपतीचं श्री ज्येष्ठराज सिद्धिविनायक मंदिर या मंदिरात जाऊन तुम्हाला पहाटेची पूजा, त्यानंतर आरती, संध्याकाळी सहस्त्रवर्तने, महापूजा आणि गणपती बाप्पावर अभिषेक हे दाखवलं. त्यानंतर रात्री आरती झाली ते पण दाखवलं.
तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.